हाय गाईज वेलकम टू माय चॅनल तर आज आपण आलो आहोत विराट जंक्शनमध्ये तर हे लोकेशन आहे कर्नाटकमधलं तर कोगनोळी टोल नाका झाल्यानंतर लगेचच विराट जंक्शन आहे खूप मोठा एरिया आहे आणि गार्डन वगैरे पण आहे आतमध्ये खूप वेगवेगळी शॉप आहेत लहान मुलांना ॲक्टिव्हिटीसाठी जंकिंग जॅक आहे स्मॉल ड्रायगन आहे बोटिंग वगैरे पण आहे आणि छोटीशी ट्रेन पण आहे तुम्ही पण या साईडला आलात तर नक्की व्हिजिट करावी <laughs> Hey! ते चीज पास्ता मागवला होता तर त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न पण होते तर खूप छान टेस्ट होती तुम्ही पण नक्की आलात तर नक्की ट्राय करा चीज पास्ता जर आमची व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन बाय बाय